सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहा. आताची बोलिजेल परिते अनुभवे उपेगा जाईल म्हणोनी तैसे एक लागेल स्थान पहावे. जेथ आराणुकेची कोडे बैसलिया उठो नावडे वैराग्यासी दुणीव चढे देखलिया जे. जो संती वसविला ठावो संतोषासी सावावो मना होय उत्सावो धैर्यास. अभ्यासुनी आपण पाते करी हृदयाते अनुभव धरी ऐसी रम्यपणाची थोरी अखंड जेथ. जयाड जाता पार्था तपश्चर्या मनोरथा पाखांडिया ही आस्था समूळ होय स्वभावे वाटेता जरी वरपडा जाहला वचिता तरी सकामुही परिमाघवता निघो विसरे. ऐसे नीन राहतया ते राहावी भ्रमतया ते वैसवी थापटुनी घेववी विरक्ती ते. हे राज्य वर सांडिजे मग निवांता येथेची असजे ऐसे शृंगाराची या उपजे देखत घेऊ. ये येणे माने वरवंटा आणि तैसेची अति चोखट जेथ अधिष्ठान प्रगट डोळा दिसे. आणि काही एक पहावे साधकी वसते व्हावे साधकी वसते व्हावे आणि जनाचे नि पायरवे डोळेची ना. जेथ अमृताचे नि पाडे मुळेही सकट गोडे जोडती दाटे झाडे सदा फळती. पाऊला पाऊला उदके वर्षा काळे अति चोखे निझर निर्झरी का विशेखे सुलभे जेथ. हात पुही अळूमाळू जाणिजे तरी शीतळू पवन अति निश्चळू मंद सुखे. बहुत करुणी शब्द दाटन रिगे श्वापद शुकहन षटपद ते उते नाही. प्राणी पाणी लगे औसे दोन्ही चारी सारसे कवणे एके वेळे बैसे तरी कोकिळही हो. निरंतर नाही तरी आली गेली काही होतू का मयुरेही आम्ही नान म्हणू. परी आवश्यक पांडवा ऐसा ठाव जोडावा तेथ निगूढ मठ व्हावा का शिवालय. दोन्ही माझी आवडे ते जे मानले होय चित्ते बहुत करुणी एकांते वैसजे. म्हणोनी तैसे ते जाणावे मन राहते पहावे राहिल तेथ रचावे आसन. वरी चोखट मृग सेवडी माझी धुतवस्त्रांची घडी तळवटी अमोडी कुशांकुर. स कोमळ सरिसे सबद्ध राहती या पैसे एके पाडे तैसे ओझा घाली. परी सावियाची उंच होईल तरी अंगहन डोलेल निचत्री पावेल भूमिदोष. म्हणोनी तैसे न करावे समभावे धरावे हे बहु असो व्हावे आसन.
मग तेथ आपण एकाग्र अंतःकरण करुणी सद्गुरु स्मरण अनुभवी. तैसे स्मरते निआदरे सबाह्य सात्विके भरे जव कठीणपण विरे अहंभावा. विषयांचा विसर पडे इंद्रियांची कसमस मोडे मनाची घडी चढे हृदया. ऐसे ऐक्य हे सहजे फावे तव राहिजे मग नेणेची बोधे बैसिजे आसनावर. आता अंगा ते अंग करी पवना ते पवनू धरी ऐसी अनुभवाची उजरी होची लागे. प्रवृत्ती माघवती मोहरे समाधी ऐलाडी उतरे आघवे अभ्यासू सरे बैसत ठेवू. मुद्रेची प्रौढी ऐशी तेची सांगिजे लाता परियसी तरी उरुया जगनासी जडोनी घाली. चरण तळे देवडी आधार द्रुमाच्या बुडी सुघटिते गाढी संचरी पा. सव्यतो तळी ठेविजे तेणे सिवणी मध्यू पडिजे वरी बैसे तो सहजे वाम चरणू. उद मेंढरा आतवती चारी अंगुळे निगुती तेथ सार्थ सार्थ प्रांती सांडुनी. माझी अंगुळे कनिगे तेथ टाचे चेनी उत्तरा भागे नेहटीचे वरी अंगे पेलले. उचलिजे का नेणिजे तैसे पृच्छांत उचलिजे गुल्फद्वय धरिजे तेणेची माझे. मग शरीर संचु पार्था शेषू ही सर्वथा पार्ष्णीचा माथा स्वयंभू होय. अर्जुना हे जाण मूळबंधाचे लक्षण वज्रासन गौण नामयास. ऐसी आधारी मुद्रा पडे आणि आधीचा मार्गू मोडे तेथ पानु आतलीकडे होटो लागे. तव कर संपुटा पैसे वामचरणी बैसे तव बाहू मुळी दिसे थोरवी आले. माझी उभारले निदंडे शिरकमळ होय गाडे नेत्रद्वारी चिकवाडे लागू पाहते. वरचिले माती ढळती तळीची तळी पुंजाळती तेथ अर्धोन्मिलित स्थिती उपजे तया. दिठी राहोनी आतुलेकडे बाहेर पाऊल घाली कोडे ते ठाई ठाऊ पडे नासाग्र पिठी. ऐसे आतुच्या आतुची रचे माय बाहेरी मागुते नवचे म्हणून राहणे आथीचे दिठीचे तेथेची होय. आता दिशांची भेट घ्यावी का रूपाची वाट पहावी हे चाडसरे आघवी आपैसे. मग कंठनाद आटे हनुवटी हे हटवनी दाटे ते गाढी होऊन निहेटे. वक्षस्थळी माझी घंटिका लोपे वरी बंधू जो आरोपे तो जालंधरू म्हणिपे पंडू कुमरा. नाभीवरी पोखे उदर हे धोके अंतरी भाके हृदय कोश.
स्वाधिष्ठानावरचिले काठी नाभिस्थाना तळवटी बंधू पडे किरीटी ओढी आणा. ऐसी शरीरा बाहेरीलीकडे अभ्यासाची पाखर पडे तवा तू त्राय मोडे हे मनोधर्मा. कल्पना निमे प्रवृत्ती शमे अंग मन विरमे साभियाची क्षुधा काय झाली निद्रा केवती गेली हे आठवणी हरपली न दिसेवी. जो मूळबंधे कोंडला पानु माघवता मुरडला तो सवेची जरी साकडला फुगुधरी. शोभलेपणे माझे उवायला ठाई गाजे मणिपुरेसी झुंजे राहोनिया. मग थांबली ते वाहुटळी सैंद घेऊनी घरडवळी बाळपणीची कुही टुळी बाहेर घाली. भीतरी बळी न धरे कोठ्या माझी संचरे कफपित्ताचे थारे उरो नेदी. धातुचे समुद्र उलंडी मेदाचे पर्वत फोडी आतली मज्जा काढी अस्थिंगत नाडी ते सोडवी गात्रांते बिघडवी साधकांते भेडसावी परिबिहावे. व्याधी ते दावी सर्वेची हरवी आप पृथ्वी कालवी एक वाट. तव एरीकडे धनुर्धरासनाचा उभारा शक्ती करी उजागरा कुंडलिनी ते नागाचे पिल्ले कुंकुमे नाहले वळण घेऊन आले सेजे जैसे. तैशी ते कुंडलिनी मोटकी औटवळणी अर्धोन्मुख सर्पिणी निजैली असे. विद्युल्लतेची विडी वन्ही ज्वाळांची गडी पंधरेयाची चोखडी घोटीवर. तैसी सुबद्ध आटली पुटी होती दाटली ते वज्रासने चिमुटली सावध. जैसे उलंडले की सूर्याचे आसन मोडले तेजाचे बीज विरुढले अंकुरेश. तैशी वेढिया ते सोडवी कवतिके अंग मोडिती कदावरी शक्ती उठली. सहजे बहुता दिवसांची भूक वरी चेवली ते होय मिख मग वेशे पसरी मुख ऊर्ध्वा. तेथ हृदय कोशा तळवटी जो पवनु भरे किरीटी तया सगळे याची मिठी देऊनी घाली. मुखींच्या ज्वाळी तळीवरी कवळी मांसांची वडवाळी आरोगू लागी. जे जे ठाय समांस ते ताहाच जोडे घावस पाठी एक दोन्ही घास ही भरी. मग तळवे तळहात शोधी ऊर्ध्वीचे खंडभेदी झाडा घे संधी प्रत्यंगाच. आधार तरी न संडी परिनखीचेही सत्व काढी त्वचा धुनी जडी पांजरेश. अस्थिचे नळे निरपे शिरांचे हिर चोरपे तव बाहेरी विरुढी करपे रोमबीजांचे.
मग सप्तधातूंच्या सागरी तहानेली घोट भरी आणि सवेची उन्हाळा करी खडखडीत. नासा पुटोनी वारा जो जातसे अंगुळे बारा तो गाजी वरुणी माघारा तुभारी. तेथ अधवरोते आकुंचे ऊर्ध्वतळोते खाचे तया खेवा माझी चक्राचे पदर. एरवी तरी दोनही तेव्हाची मिळती परी कुंडलिनी नावे कुदुष्चित होती ते तया ते म्हणे परवती तुम्हीची काय येत. ऐके पार्थिव धातू आघवी आरोगिता काही नुरवी आणि आपाते तव ठेवी पुरटोनी. ऐसी दोन्ही भूते खाय तेवेळी संपूर्ण धाये मग सौम्य होनी पाहे सुषुम्ने पाश. तेथ तृप्तीचे निसंतोषे गरजे वमी मुखे तेणे तियेचे निपिउखे प्राणुजिये. तो अग्नी आतुनी निघे परी सबाह्य निवंचुनी आगे ते वेळी कसू बांधिती अंगे सांडिला. मार्ग मोडिती नाडीचे नवविधपण वायूचे जाय म्हणून शरीराचे धर्मू नाही. इडा पिंगळा एकवटती गाठी तिन्ही सुटती साही पदर फुटती चक्रांचे हे. मग शशी आणि भानू ऐसा कल्पिजे जो अनुमानू तो वातीवरी पवनू गिवसिता न दिसे. पुळिका जिरविरे परिमळू प्राघ्राणी गरे तोही शक्ती सवे संचरे मध्यमे माझे. तव वरिले कडोनी ढाळे चंद्रामृताचे तळे कान वडोनी मिळे शक्ती मुखे. तेणे नातके रस भरे तो सर्वांगा माझी संचरे जेथीचा तेथ मुरे प्राणयदनु. तातलिये मुसे मेण निघोनी जाय ऐसे कोंदली राहे रसे उतली. तैसे पिंडाचे नि आकारे ते कळाची कावतरे वरी त्वचेचे निपदरे पांगुरली असे. जैसी आभाळाची बुंथी करुणी गार आहे गभस्ती मग फिटली आ दीप्ती धरुने. तैसा हाच वरी कोरडा त्वचेचा से पातवडा तो झडोनी जाय कोंडा जैसा होय. मग काश्मीराचे स्वयंभ कारत्न बीज निघाले कोंभ अवयव कांतीची भांब तैसी दिसे. नातरी संध्या रागींचे रंग काढुनी वळिले ते अंग की अंत जोगीचे लिंग निवाळ. कुंकुमाचे भरीव सिद्धरसांचे ओतीव मज पाहता सावेव शांतीची. ते आनंद चित्रीचे लेपना तरी महासुखाचे रूप की संतोष तरुंचे रोप थावले जैसे. तो कनक चंपकाचा कळा की अमृताचा पुतळा नाना सासिन्नला मळा कुंभक्रिये. तो काजे शारदीयेचे ओले चंद्रबिंब पाल्हेले का तेजची मूर्त बैसले आसना.
तैसे शरीर होये जे वेळी कुंडलिनी चंद्र पिये मग देहाकृती विहे कृतांतु. वृद्धाप्य तरी बहुडे तारुण्याची गाठी बिघडे लोपली उघडे बाळदशा वयसा तरी तुले वरी एरवी बळाचा बळार्थू करी धैर्याची थोरी निरुपम. कनक दुमाचा पालवी रत्नकळिका नित्य नवी नखे तैसी वरवी नवी निघती. दाता ही आन होती परी अपाडे सानिजती जैसी दुभाही बैसे पांती हिरे. मणी कुलियांची कणिका सवी याची अणुमानिया तैसिया सर्वांगी उळवती अणिया रोमांचिया कर चरण तळे जैसी का रातोत्पळे.